आपल्या रोजच्या व्यवहारात दिशा समजणे हे फार गरजेचे आहे. त्यासाठी चार प्रमुख दिशा आणि चार उपदिशा यांचे स्थान आपल्याला माहीत असणे गरजेचे आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी यामध्ये आपण दिशा त्यावरील प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. बघा, दिशा हे खूप महत्त्वाचं आहे, कारण आपण नेहमीच्या व्यवहारामध्ये वापरताना सुद्धा आपल्याला दिशा माहीत असेल तर आपण योग्य त्या स्थळी पोहोचणार आहोत, हो की नाही? त्यासाठी आपल्याला हे माहीत असणं गरजेचं आहे. याचं स्थान आपण आपापल्या परीने लक्षात ठेवायचं आहे. जसं आता मी इथे दिशाचक्र काढले त्याच पद्धतीने आपण दिशाचक्र लक्षात ठेवायचं आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिशांवर आधारित काही महत्त्वाचे प्रश्न सोडूया. तत्पूर्वी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, इथे पहिला प्रश्न दिलेला आहे, ईशान सकाळच्या वेळी वर्गात बसला होता तेव्हा त्याच्या डाव्या हाताच्या दिशेने सूर्यकिरण आत येत होते, तर त्याचे तोंड कोणत्या दिशेला असेल? बघा, दिशेवरचा कोणताही प्रश्न सोडवताना आपल्याला हे दिशाचक्र काढता येणं गरजेचं आहे. अभ्यास करताना आपल्या उजव्या हाताला पूर्व दिशा घ्यायची आणि या पूर्व दिशेनुसार बाकीच्या दिशा आपण लक्षात ठेवायच्या आहेत. पूर्वच्या समोर पश्चिम, इथे खाली दक्षिण, वर उत्तर. आता बघा, इथून आपण या पद्धतीने असं वर जायचं, आग्नेय, वायव्य, नैऋत्य, ईशान्य, या पद्धतीने आपण दिशाचक्र लक्षात ठेवायचं आहे. आता इथे काय सांगितलंय, ईशान सकाळच्या वेळी वर्गात बसला होता, हं? तेव्हा त्याच्या डाव्या हाताच्या दिशेने सूर्यकिरण आत येत होते. आता मला मला सांगा, सकाळच्या वेळी तो वर्गात बसला होता. बघा, सकाळच्या वेळी तो वर्गात बसला होता तेव्हा त्याच्या डाव्या हाताच्या दिशेने सूर्यकिरण आत होते. आता सकाळी सूर्य कुठे उगवतो? पूर्वेला, है की नाही? म्हणजे त्याच्या या बाजूला डावा हात होता, हो की नाही? म्हणजे बघा, मग ईशान या पद्धतीने बसला होता. आता जो माझ्याकडे पेन आहे तो ईशान आहे. मग बघा, इकडे ईशानचा डावा हात आहे आणि इकडे ईशानचा उजवा हात आहे. मग बघा, ईशानच्या डाव्या हाताला पूर्व दिशा, म्हणजे सूर्यकिरणे इकडून असं आतमध्ये येत होती, है की नाही? म्हणजे ईशानचं तोंड कुठल्या दिशेला आहे, तर दक्षिण दिशेला आहे. बघा या पद्धतीनं. म्हणून मग आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दक्षिण. पुढचा प्रश्न बघूया. समीर सायंकाळी पाच वाजता उत्तरेकडे तोंड करून चालला होता तेव्हा त्याची सावली कोणत्या दिशेला पडली असेल? आता संध्याकाळी पाच वाजता, सायंकाळी पाच वाजता म्हणजे सूर्य मावळतो, मग सायंकाळी पाच वाजता उत्तरेकडे तोंड करून चालला होता. म्हणजे बघा, ईशानचं तोंड या पद्धतीनं होतं, बरोबर आहे? संध्याकाळी पाच वाजता तो उत्तरेकडे तोंड करून, पेनाचं तोंड म्हणजे समीरचं तोंड आहे.
तेव्हा त्याची सावली कोणत्या दिशेला पडेल? आपल्याला माहिती आहे सावली नेहमी अपोजिट साईडला पडते. आता इथे संध्याकाळी म्हणजे सूर्य इथे असणार आहे, सूर्य इकडे मावळत होता, मग याची सावली म्हणजे या ईशानची सावली अपोजिट साईडला पडेल म्हणजे विरुद्ध दिशेला पडेल. मग पश्चिमेला सूर्य आहे तर समीरची सावली पूर्वेला पडली असेल, म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पूर्व, म्हणजे समीरची सावली पूर्व दिशेला पडली असेल. पुढचा प्रश्न बघूया. बघा प्रत्येक प्रश्न आपण वेगवेगळ्या प्रकारचे घेत आहोत जेणेकरून मुलांचा सराव व्हावा. यासारखे आणखी प्रश्न आपण सुद्धा सोडवायचे आहेत म्हणजे आपली जास्त प्रॅक्टिस होईल. तिसरा प्रश्न, राजवीरने शीर्षासन केल्यानंतर त्याचे तोंड पूर्व दिशेकडे झाले तर त्याच्या डाव्या हाताची दिशा कोणती असेल? आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शीर्षासन. आता शीर्षासन म्हणजे काय? शीर्षासन हा व्यायामाचा एक प्रकार आहे म्हणजे योगाभ्यास आहे की नाही. मग मला सांगा आता शीर्षासन म्हणजे डोकं खाली आणि पाय वर ही अवस्था असते. मग इथे सांगितलंय काय, राजवीरने शीर्षासन केल्यानंतर त्याचे तोंड पूर्व दिशेकडे होते, म्हणजे शीर्षासन झालं म्हणजे ज्यावेळेस त्याचं डोकं खाली होतं त्यावेळेस त्याचं तोंड पूर्व दिशेला होतं, तर त्याच्या डाव्या हाताची दिशा कोणती असेल? बघा शीर्षासन केल्यावर डोक्याची दिशा बदलते पण हाताची दिशा बदलत नाही. बघा शीर्षासन करायच्या अगोदर त्याचं तोंड कुठे होतं? पश्चिम दिशेकडे होते. आणि शीर्षा मग बघा पश्चिमेकडे जर आपलं तोंड आहे तर आपला डावा हात कुठे येतो? बघा इथे दिशाचक्र आहे या पद्धतीनं. शीर्षासन करताना त्याचं तोंड पश्चिमेकडे होतं, आधी कुठे होतं? पश्चिमेकडे या पद्धतीनं. मग त्याच्या डाव्या हाताची बाजू कोण डावा हात कोणत्या बाजूला होता? दक्षिणेला, आहे की नाही. आणि मग शीर्षासन केल्यानंतर तो असा उभा होता, शीर्षासन केल्यावर हे तोंड असं झालं, पण डाव्या हाताची दिशा दिशा बदलते का हातांची? नाही, म्हणून मग कोणतं? दक्षिणच उत्तर आहे. म्हणजे हाताची दिशा कोणती असणार आहे तर दक्षिण, कारण शीर्षासन करताना हाताची बाजू बदलत नाही. म्हणून आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन दक्षिण. पुढचा प्रश्न बघा, संतोष आग्नेयकडे तोंड करून उभा होता, तो तिथून डावीकडे दोनदा काटकोनात वळला तर त्याच्या समोरची दिशा कोणती असेल? आता इथे पण बघा आपल्याला दिशा माहीत असणं खूप गरजेचं आहे, पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर. आणि ही आहे आग्नेय, आग्नेयच्या समोर वायव्य, इकडे ही नैऋत्य आणि ही ईशान्य. आता सांगितलंय संतोष आग्नेयकडे तोंड करून उभा होता, म्हणजे बघा या पद्धतीनं संतोष आग्नेयकडे तोंड करून उभा होता, तो तिथून डावीकडे दोनदा काटकोनात वळलाय. आता बघा या आग्नेयापासून इथून इथपर्यंत म्हणजे उपदिशेपासून उपदिशेपर्यंत हा एकदा काटकोन होतो, होय की नाही. मग बघा इथून हा एक वेळा काटकोन आणि इथून हा एक वेळा काटकोन, मग इकडे कोणती दिशा आली आता त्याच्यासमोर? वायव्य. मग संतोषच्या समोरची दिशा आहे वायव्य. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा स्कॉलरशिप परीक्षेमधला सगळ्यात म्हणजे हा बरेच टॉपिक सोपे आहेत, त्यातला दिशा हा सुद्धा टॉपिक खूप सोपा आहे. फक्त आपल्याला हे दिशाचक्र माहीत असणं गरजेचं आहे. ज्या त्या स्थानावर तीच दिशा काढता येणं खूप गरजेचं आहे. हे जर माहीत असेल तर प्रश्न कसाही विचारू दे, आपल्याला त्याचं उत्तर व्यवस्थित काढता येतं. बघा पुढचा प्रश्न बघूया. श्रीकांत घरातून निघून पंधरा मीटर दक्षिणेला गेला. तिथून तो डावीकडे वळून पंचवीस मीटर गेला. नंतर पुन्हा डावीकडे वळून दहा मीटर गेला. तिथून तो पुन्हा डावीकडे वळून पंचवीस मीटर गेला. तर मूळ ठिकाणापासून तो किती दूर आहे? आता बघा इथे दिशा बघा जसं सांगितलं जा, आता इथे काय सांगितलंय, ईशान आहे, सॉरी श्रीकांत आहे. श्रीकांत घरापासून निघून पंधरा मीटर दक्षिणेला गेला, म्हणजे हा श्रीकांत आहे, हे त्याचं घर आहे, तो दक्षिणेला किती गेलाय, पंधरा मीटर दक्षिणेला गेलाय. मग दक्षिण दिशा खाली असते. तिथून तो पुन्हा डावीकडे वळलाय. मग बघा हा या पद्धतीने खाली आहे, म्हणजे त्याची डावी बाजू कोणती इकडे, मग तो डावीकडे परत पंचवीस किलोमीटर पंचवीस मीटर गेलाय, पंचवीस मीटर डावीकडे वळला, नंतर पुन्हा डावीकडे वळून दहा मीटर गेला. आता बघा इकडची डावी बाजू परत ही, मग इकडे परत तो किती गेलाय, दहा मीटर गेलाय. हम्म आणि काय सांगितलंय, पुन्हा तो डावीकडे वळून पंचवीस किलोमीटर, पुन्हा डावी बाजू कोणतीही पंचवीस किलोमीटर. मग बघा हे पण पंचवीस आहे, म्हणजे तो पूर्ण इथपर्यंत आलाय. आता मला सांगा हे आहे, हे दहा आहे, तर हे पण दहा आहे. मग प्रश्न काय विचारलाय, मूळ ठिकाणाहून, मूळ ठिकाण म्हणजे हे, मग इथून तो आता इथपर्यंत आहे ना, मग ह्याचं अंतर किती आहे असं विचारलंय. मग बघा खूप सोपं आहे, इथून इथपर्यंत तो पंधरा पंधरा मीटर होता, बरोबर आहे. आणि आता इथून इथपर्यंत बघा हे दहा आहे, मग हे पण किती दहाच असणार. या पंधरामधून आपण जर दहा वजा केले तर राहिले किती, पाच मीटर. मग तो मूळ ठिकाणाहून आता किती अंतरावर आहे, किती दूर आहे, तर पाच मीटर अंतरावर आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिशा आणि त्यावरील काही महत्त्वाचे गणितं, महत्त्वाची उदाहरणं स्पष्टीकरणाचे सोडवून घेतलेली आहेत. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.